सकारात्मक विचारांच्या शक्तीच्या प्रेरणादायी कथा. सकारात्मक विचार आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी नेहमीच मदत करतो. माणसाची विचारसरणी सकारात्मक असेल तर त्याला प्रत्येक अडचणीत काही ना काही शक्यता सापडते. सकारात्मक विचार करणारे लोक मानसिकदृष्ट्या मजबूत असतात. तो प्रत्येक परिस्थितीत समरस राहतो आणि त्यात सकारात्मकता शोधतो. सकारात्मक विचार आपल्याला आशावादी बनवतो. जीवनातील प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याची प्रेरणा देणाऱ्या सकारात्मक विचारशक्तीच्या प्रेरणादायी कथा. एकेकाळी एका राजाला तीन मुलगे होते. राजाला जाणून घ्यायचे होते की आपला मुलगा कोणता जास्त हुशार आहे. कठीण परिस्थितीत सर्वात सकारात्मक विचार कोण स्वीकारतो. राजाने तिन्ही पुत्रांना प्रत्येकी एक नाणे दिले आणि म्हणाले, या नाण्याने तुमच्या खोलीचा प्रत्येक कोपरा भरून जाईल असे काहीतरी खरेदी करा. मी रात्री तुम्हा तिघांच्याही खोल्या पाहीन. थोरल्या राजपुत्राला वाटले की एक रुपयाने खोलीचा प्रत्येक कोपरा भरेल असे काहीही विकत घेऊ शकत नाही. त्यामुळे त्याला काहीही खरेदी करता आले नाही. दुसऱ्या राजपुत्राने थोडी बुद्धी वापरली आणि बाजारातून भंगार विकत आणले आणि आपल्या खोलीच्या चार कोपऱ्यात पसरवले. सर्वात तरुण राजकुमार सकारात्मक विचारसरणीचा होता. तो विचार करू लागला, माझे वडील एवढ्या मोठ्या राज्याचे राजा आहेत. त्यांनी खोलीचा प्रत्येक कोपरा भरून जाईल अशी वस्तू विकत घेण्यासाठी नाणे दिले असेल तर नक्कीच असे काहीतरी वास्तवात घडेल. वडिलांचे म्हणणे नीट समजून घेतल्यानंतर त्यांनी बाजारातून दिवे आणले. त्याने त्यांना खोलीच्या सर्व कोप्यांवर ठेवले, ज्यामुळे त्याच्या खोलीचा प्रत्येक कोपरा प्रकाशाने भरला होता. राजाने रात्री आपल्या तिन्ही मुलांच्या खोल्या पाहिल्या. राजाने आपल्या तिन्ही मुलांना जवळ बोलावले. राजाने सांगितले की जेव्हा मी त्याला नाणे खर्च करण्यास सांगितले होते तेव्हा मी त्याला त्यातून काय खरेदी करता येईल याचे संकेतही दिले होते. मी म्हणालो, मी रात्री तुझ्या खोलीत येईन. तुझ्या खोलीचा प्रत्येक कोपरा भरला पाहिजे. पण तुम्ही दोघांनीही त्याकडे लक्ष दिलं नाही. उलट असं काही विकत घेता येत नाही असा तुमचा विचार नकारात्मक होता. तुमच्या धाकट्या भावाची विचारसरणी सकारात्मक होती. त्यांनी उपायावर लक्ष केंद्रित केले. त्याने बाजारातून दिवे आणले आणि त्याच्या खोलीचा प्रत्येक कोपरा उजेडाने भरला. धडा: जेव्हा आपण नकारात्मक विचार करत असतो, जेव्हा एखादी समस्या उद्भवते तेव्हा आपण ती समस्या इतकी मोठी समजतो की आपण त्यावर जास्त लक्ष केंद्रित करू शकत नाही. त्यामुळे हार मानू नका, लढत रहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.